प्रथम आज या कृषी प्रदर्शनाचं जे मंडपाचं भूमिपूजन होणार आहे, यासाठी आपण सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो. आपण पहिल्याच वर्षी आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शरद कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. इथून पुढं आपण साधारण बारा डिसेंबरलाच हा कृषी महोत्सव पुढच्या वर्षीपासून आयोजित करणार आहोत. हा कृषी महोत्सव तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत या तहसीलदार कचेरीच्या शेजारी चालू राहणार आहे आणि ह्या कृषी महोत्सवाचे उद्घाटन आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते संध्याकाळी तेरा तारखेला चार वाजता होणार आहे. त्यानंतर चौदा तारखेला आपण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे आणि पंधरा तारखेला खास शेतकऱ्यांसाठी आपण जे ए आय तंत्रज्ञान आहे ऊसाच्या बाबतीमध्ये, आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे आणि जर ए आय तंत्रज्ञान जर आपण शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यात शास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे एकशे साठ टनापर्यंत त्याचं उत्पन्न निघू शकतं आणि ए आय तंत्रज्ञान वापरायसाठी एका शेतकऱ्याला साठ हजार रुपये खर्च येतो. त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन, जमिनीची जी सुपीकता असते ती सगळी तपासून घेतली जाणार. परंतु बारामती ॲग्रोने यासाठी एक मोठी सवलत जाहीर केली आहे. फक्त शेतकऱ्यांनी अडीच हजार रुपये भरायचे आणि वरल्या जी सरकार जो खर्च आहे तो बारामती ॲग्रो करणार आहे. तरी मला इंदापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याबाबत विनंती करायची की आपण जास्तीत जास्त फायदा ह्या ए आय तंत्रज्ञानाचा वा करून आपण आपल्या शेतीतील जे ऊस उत्पादन आहे ते वाढवावं. दुसरं, आपण या ठिकाणी केळीच्या बाबतीमध्ये पंधरा तारखेला जे एक तासाचं चर्चासत्र ठेवलेलं आहे. ते केळीच्या लागवडीपासून ते केळी काढणीपर्यंत ते धनश्री ॲग्रोचे एक पाटील साहेब आहेत, ते ह्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण केळीची लागण केली तर साधारण ते म्हणले आम्ही साठ किलो वजनाचा घड आपण इंदापूर तालुक्याला शेतकऱ्यांना काढून देऊ. मी सुद्धा गेल्या वर्षी जैन जी कंपनी जी नाईन कंपनीची जैनची केळी लावली होती, तर साडेतीन एकरामध्ये मला त्या मानाने भरघोस उत्पादन मिळालं. साधारण सव्वाशे टन केळी त्यामध्ये जाईल आणि मला बाजार सव्वीस सत्तावीस रुपयाचा गावला आणि पंचेचाळीस किलोपेक्षा जास्त वजनाचा घड त्या के आम्हाला त्याची वजन आली. तर त्या पाटील पाटील साहेबांचं सुद्धा आपण या ठिकाणी एक चर्चासत्रामध्ये एक तास लेक्चर ठेवले. त्यानंतर गोदरेज कंपनी त्यांच्यामार्फत जो आपल्याकडं गायांचा गाभण राहण्याचा काळ हा वाढत चाललेला आहे आणि मग कधी कधी दोन दोन तीन तीन वेळा आपल्याला त्या गायीवर प्रयोग करावा लागले, तर त्यानंतर ती गाय गाभण राहते. याच्यासाठी सात दिवसाचा एक गर्भ बाहेर तयार करणार आणि तो गर्भ गायीच्या पिशवीमध्ये सोडणार आणि त्याच्यापासून जी पुढं उत्पत्ती गाय होईल त्या गाईचं दूध साधारण पंचेचाळीस लिटरपर्यंत निघेल असा त्या गोदरेज कंपनीचा अंदाज आहे. आणि त्यांचं एक आपण ह्या पंधरा तारखेला पंधरा तारखेच्या दिवशी एक चर्चासत्र ठेवलेलं आहे. त्या चर्चासत्रासाठी आपल्या नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आणि राजेंद्र दादा पवार हे दोघं जण त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. सोळा तारखेला आपण ह्या प्रदर्शन सकाळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम बारा वाजता आपण चालू करणार आहोत. साधारण सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे साहेब हे साधारण दोनच्या आसपास इंदापूरमध्ये येतील आणि त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं या इंदापूर तालुक्यामध्ये चित्रकला आणि निबंध स्पर्धा ह्या ठेवलेल्या होत्या. त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आदरणीय ताईंच्या हस्ते, आदरणीय कोल्हे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉलचं बुकिंग झालेलं आहे आणि अजून काही ज्यांना ह्यासाठी बुकिंगसाठी संपर्क करायचा असेल त्यांनी Management by utility invest Pune events Pune stall बुकिंगसाठी त्यांनी नव्वद शहाण्णव पस्तीस पंचावन्न एक्केचाळीस आणि पंच्याहत्तर चौसष्ट नव्वद नव्वद एक्क्याण्णव शिंदेसाहेब यांच्याशी संपर्क साधावा. यासाठी या कृषी प्रदर्शनासाठी दूधगंगा असेल, बारामती ॲग्रो असेल, नेचर डिलाईट, सोनाई ग्रुप यांनी सहकार्य केलेले. तरी उद्याचा जो कृषी महोत्सव आहे तो जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं अशी पण मी सर्वांना या बाबतीमध्ये विनंती करत आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये अजून काही नवीन नवीन करण्याचा प्रयत्न आम्ही चौदा तारखेला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अजून आम्हाला काय ॲड करता येते का ते सुद्धा आम्ही चौदा तारखेला आणि सतरा तारखेला हे दोन कार्यक्रम आयोजित करणार आहोत. आणि त्यासाठी माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांची आपण वेळ मग चौदाला घ्यायची का सतराला, त्यांच्या सोयीनंतर ते ते आपल्याला वेळ जानकर साहेब देणार आहेत. आणि हे कृषी प्रदर्शन एक नवीन इंदापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी उत्पादन वाढीसाठी फळबागा असतील, इथं केळी असेल, ऊस असेल, ह्याच्यामध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आज जगामध्ये विकसित होते ते सर्व तंत्रज्ञान ह्या ठिकाणी आपण पंधरा तारखेला जेवढं दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि याच्यासाठी वरील सर्व के व्ही केचे काय अधिकारी येणार आहेत, काही धनश्री ॲग्रोचे अधिकारी येणार आहेत, काही जैन कंपनीचे अधिकारी येणार आहेत आणि गोदरेज कंपनीचे काही अधिकारी येणार आहेत. तर यासाठी आपण सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं ही एवढी विनंती करतो आणि थांबतो.
पशुधनाच्या उत्पन्नाला कलाटणी देणारा हा कृषी प्रदर्शन आहे आणि यामुळं शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादनात फार मोठी वाढ होणार आहे. आणि एक आगळं वेगळं प्रदर्शन आपल्या जवळच, म्हणजे आपल्याला लांब जायची गरज नाही, आपल्या तालुक्यात होत आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा, ज्यांनी आपलं आयुष्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी खर्ची घातलं, ते देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या नावाने हे प्रदर्शन होत आहे आणि या प्रदर्शनाला प्रसिद्धी मिळावी, त्याचा उपयोग आपल्या भागातील शेतकरी बंधूंना व्हावा, त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. या प्रदर्शनासाठी आपण प्रसिद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या माध्यमातून हे कृषी प्रदर्शन तेरा ते सतरा आहे, या कृषी प्रदर्शनाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही मी आपणाला विनंती करतो.
आपण या ठिकाणी बचत गटासाठी वीस स्टॉल मोफत ठेवलेले आणि शेतकऱ्यांसाठी काय म्हणतात, सगळी एंट्री फ्री, त्याला फ्री आहे, सगळं कृषी प्रदर्शन फ्री आहे.
फ्री आहे, फ्री आहे, तिकीट वगैरे काय नाही.
आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जवळजवळ या कृषी प्रदर्शनाचा आमचा हेतूच वेगळा आहे की नव्वद टक्के कृषी प्रदर्शनाचा हेतू असा आहे की याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल याच्याकडेच आपण ह्या कृषी प्रदर्शनाचा कल ठेवलेला आहे. हे कृषी प्रदर्शन शंभर फुटी रोड, नवीन तहसीलदार कचेरी शेजारी असं या प्रदर्शनाचं ठिकाण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
काय बाद होत.
नाही मतभेद नाही काही, चांगली ना.
आपण कसं काय आवाज नारळ
समजबाई फोड, समजबाई फोड. ज्येष्ठ घ्या, ज्येष्ठ
तो आहे ना आपल्या बरोबर.
एवढ्यातलं एवढ्यात एवढ्यात कोण ज्येष्ठ नाही.
ओके साहेब, या. नाही नाही घ्या हो, घ्या. पुढं टाका, पुढं टाका.
सागर बाबा दे घोषणा.
पेढे घ्या, केलं रे वाट पेढे बघ.
एक आहे, इतनी है.
चला चला, वरती बंद करा.
चला, झालं का?
सगळे पुढे उभं राहा.
आलो आलो, दोन मिनिटं.